शिर्डी लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्याकडे वळत असताना वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवतेंना विविध संघटना व पक्षांचा पाठिंबा मिळत असताना आदिवासी नेते तथा माजी राज्यमंत्री शिवाजी ढवळे यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिल्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील संगमनेर, श्रीरामपूर आणि नेवासा तालुक्यातील नाराज झालेल्या एकलव्य आदिवासी संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांनी आज श्रीरामपूर येथे वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला असून एकलव्य आदिवासी संघटनेतील अनेक कार्यकर्त्यांनी वंचितच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांना जाहीर पाठिंबा दिलाय.
आमचे नेते आदरणीय शिवाजीराजे ढवळे साहेब यांनी स्टेट लेवलला जो शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे, त्या अनुषंगाने शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार असलेले भाऊसाहेब वाकचौरे यांनाही तिथं त्यांनी पाठिंबा जाहीर केला होता. परंतु शिर्डी लोकसभा संघामध्ये आम्ही काम करत असताना, ग्रास रूटवर आम्ही काम करत असताना आम्ही तळागाळाच्या समाजापर्यंत जाऊन काम बघितलं. परंतु ह्या नेत्यांनी, जे भाऊसाहेब वाकचौरे असतील, लोखंडे असतील, यांनी आदिवासी समाजाचं एकही काम ह्या नेत्यांनी केलेलं नाही. म्हणून आदरणीय शिवाजीराजे ढवळे साहेबांचा हा आदेश थोडा बाजूला ठेवून, थोडा जुगारून आम्ही आदरणीय जे लोकसभेचे उमेदवार आहेत रुपवतेताई यांना आम्ही हा पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.
आज एकलव्य संघटनेचे जे कार्यकर्ते आहे, नेते आहे, त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत उत्कर्षाताई रुपवते त्यांना पाठिंबा दिला आहे. आज मी तुम्हाला एक 100% ग्वाही देतो, आज एकलव्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पाठिंबा दिला आहे. मुस्लिम समाजाने आम्हाला पाठिंबा दिला आहे. विविध जाती धर्माचे लोक आम्हाला पाठिंबा देत आहे. या आज तुम्हाला मी आश्वासन देतो का ताईंचा विजय हा आजच्या निमित्तानं 100% झालेला आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
2009पासून भाऊसाहेब वाकचौरे हे खासदार आहेत आणि ज्या भाऊसाहेब वाकचौरेंना आज आदिवासी एकलव्य संघटनेच्या लोकांनी पाठिंबा दिला, त्यांच्या ग्राउंड रूटचे जे कार्यकर्ते आहेत, तर ह्या भाऊसाहेब वाकचौरेंनी 5 वर्ष कुठेही काम केलं नाही, त्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही, कुठं त्या आदिवासींचे प्रश्न संसदेत मांडले नाही, त्यामुळं ते नाराज होते. त्याच्यानंतर जे सदाशिव लोखंडे आहेत यांनी तर कधी आदिवासी पाड्यामध्ये तर ते गेलेच नाही आणि त्याच्यामुळं जो जनतेमध्ये विशेषतः करून आदिवासींमध्ये जो आक्रोश आहे तो आज कुठेतरी उफाळून आलेला आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी आमच्या शिर्डी लोकसभेच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.